Yed Lagla Premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की राया हॉस्पिटलमध्ये येतो आणि रिसेप्शनवर नर्सला पैसे देतो. नर्स त्याला विचारते, सर तुम्ही दर महिन्याला येथे पैसे दान करतात, परंतु स्वतःचं नाव कधीच का सांगत नाही? आजकाल लोक कुत्र्याला बिस्किट जरी दिलं तरी त्याची मोठी जाहिरात करतात, सोशल मीडियावर शेअर करतात. राया म्हणतो, मला त्याची काही गरज नाही आणि देणारा मी कोण आहे? देणारा आणि सगळ्यांचं पाहणारा तो विटेवर उभा आहे, असं म्हणून राया तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात या नर्सला एक फोन येतो. ती सांगते, सर एक म्हातारी बाई आहे, तिला पैशांची खूप गरज आहे, तिच्या उपचारांसाठी हे पैसे जर वापरले तर चालेल ना? राया म्हणतो, चांगल्या कामासाठी काय विचारताय? आणि तो लगेच यासाठी तयार होतो. तर नर्स ही लगेच डॉक्टरला फोन करून याबद्दल सांगते. डॉक्टरला खूप आनंद होतो आणि ती मंजिरीला सांगते की त्यांच्या उपचारासाठी पैशांची सोय झाली आहे, एका भल्या माणसाने पंचवीस हजारांचं दान दिलंय. हे ऐकून मंजिरी खूप खुश होते आणि विचारते, कोण आहे तो भला माणूस, मला त्याला भेटायचंय. डॉक्टर तिला सांगते, ते बाहेरच असतील. मंजिरी लगेच बाहेर येते, पण तेवढ्यात तिची आणि रायाची धडक होते. एकमेकांना पाहून हे दोघे खूप चिडतात, एकमेकांना ओरडतात. राया तेथून निघून जातो. मंजिरी नर्सला विचारते, ज्यांनी दान दिलं ते कोठे आहेत? नर्स सांगते, ते आत्ताच बाहेर गेले, त्यांची आणि तुमची बाहेर भेट होईल. मंजिरी ही लगेच बाहेर येते, परंतु तोपर्यंत राया हा निघून गेलेला असतो. राया रस्त्याने जात असतो तर त्याचे पैसे खाली पडतात. तर इकडे मंजिरी ही पांडुरंगाच्या मूर्तीसमोर येते आणि म्हणते, देवा, ज्या माणसाने पंचवीस हजारांचं दान दिलं, उपचारासाठी पैसे दिले, त्याच्यावर कोणतंही संकट येऊ देऊ नको, असं म्हणून ती प्रार्थना करते. तर इकडे राया हा त्याचे पैसे उचलत असतो. तेवढ्यात त्याच्या मागून एक टेम्पो येत असतो. टेम्पो त्याला उडवणार. तितक्यात रायाला समोरच्या गाडीच्या आरशामध्ये हा टेम्पो येताना दिसतो आणि तो रस्त्याच्या बाजूला उडी मारतो. त्यामुळे त्याचा जीव वाचतो. मंजिरीची प्रार्थना सफल होते. रस्त्यावरचा एक माणूस म्हणतो, काय लेका, आता गेला असतास ना, कुणीतरी तुझ्यासाठी दुवा मागितली म्हणून तू वाचला. तर राया म्हणतो, या जगात माझ्या रक्ताचं कुणीच नाही, कोण माझ्यासाठी दुवा मागणार आहे? परंतु मंजिरीची प्रार्थना ही पूर्ण झालेली असते, फळास आलेली असते. इकडे काकू ही घरात डेकोरेशन करणाऱ्या ओरडते आणि लवकर काम करायला सांगते. तेवढ्यात इशिका तेथे येते आणि म्हणते, तुझं काय चाललंय? तर काकू तिच्यावरही ओरडते. मंजिरी येते आणि विचारते, काकू कशाची तयारी करताय तुम्ही, एवढी सजावट का केली आहे? तर काकू तिला सांगते, तुझं लग्नाची सजावट करते, आता फक्त एक नवरदेव आणायचा आणि बसवायचा, तुझं लग्न लावून द्यायचं. हे ऐकून मंजिरी खूप चिडते आणि तेथून निघून जाते. इशिका म्हणते, खूप छान बोललीस तू तिला.
तर काकू तिला सांगते, ज्याची जेवढी लायकी तसंच त्याच्याशी बोलायचं असतं. इकडे राया हा त्याच्या अड्ड्यावर येतो. तर डिफिकल्ट त्याला विचारतो, कुठे गेला होतास? मला समजलं तू दवाखान्यात गेला होता, तुझी तब्येत बरी तर आहे ना? राया चिडून म्हणतो, मी कुठे गेलो होतो, मी काय करतो हे मला यानंतर विचारायचं नाही, मला ते आवडत नाही. पण डिफिकल्टला खूप काळजी वाटत असते आणि तो विचारतो, सांग तुझी तब्येत तर बरी आहे ना, तुला काही झालं नाहीये ना, तू का गेला होता दवाखान्यात? त्यामुळे राया त्याला मारायला धावपळ करू लागतो. तर इकडे नाना आणि जीजी हे घरी परत येतात तेव्हा आपल्या जागेत सुद्धा काकूने सजावट केली आहे हे पाहून जीजीला खूप राग येतो आणि ती मंजिरीला म्हणते, थांब मी जाऊन तिला आता जाब विचारते, आपल्याकडून प्रत्येक गोष्टीसाठी भाडं घेते ना, मग आमच्या गरिबांच्या भिंतीवर कशाला डेकोरेशन करते ती? तर मंजिरी तिला थांबून म्हणते, नको जाऊ तिच्याकडे, मला कळलंय हे काय चाललंय. रुजुताच्या सातव्या महिन्याचा कार्यक्रम होणार आहे ना, त्यासाठी सगळी तयारी चालली आहे. हे ऐकून नाना आणि जीजींना खूपदा खूप आनंद होतो. या दिवसाची सगळेच वाट पाहत असतात. तेवढ्यात रुजुता घरी येते. तिला पाहून सगळे खूप खुश होतात. रुजुता ही लगेच मंजिरीला एक हत्ती आणि मुंगीचा जोक सांगते. सगळे हसतात. रुजुता म्हणते, मला खूप भूक लागली आहे काकू. जीजी तिच्यासाठी पोहे बनवायला जाते. रुजुताला पाहून सगळे खूप खुश असतात. तर इकडे अण्णा हे अड्ड्यावर येतात. अण्णांना पाहून राया खूप खुश होतो आणि त्यांचे पाय धरून त्यांची माफी मागतो. अण्णा सुद्धा म्हणतात, पोरा काल मी तुला खूप बोललो, तुला वाईट वाटलं असेल ना, परंतु माझं सुद्धा मन खूप दुखावलं गेलंय आणि आता त्यासाठी तुला एकच गोष्ट करावी लागेल. राया म्हणतो, तुम्ही सांगेल ते मी करायला तयार आहे. अण्णा त्याला सांगतात की एका माणसाकडे माझी जमीन अडकली आहे, त्या जमिनीवर मला शाळा किंवा अनाथाश्रम उघडायचा आहे, पण मालक जमीन द्यायला तयारच नाहीये. तू ती जागा मला मिळवून दे, मग तुझा पश्चाताप होईल. राया यासाठी तयार होतो. राया निघून जातो. तर अण्णाचा माणूस विचारतो, मला माहीतच नव्हतं तुमचं रायावर एवढं प्रेम आहे. तर अण्णा म्हणतो, कशाचं प्रेम, बैलाला असंच गोंजारायचं असतं, कधी मारायचं असतं आणि असं कधी प्रेमाने वागवायचं असतं. जी जी ही रुजुतासाठी पोहे बनवत असते. तेवढ्यात काकू तेथे येते आणि म्हणते, तुम्ही गरीब आहात, साधे पोहे बनवताय, परंतु मी श्रीमंत आहे ना, तर माझ्या मुलीसाठी मस्त बाहेरून मिठाई मागवली आहे. तर जीजी तिला उत्तर देते, जरी तू कितीही श्रीमंत असली तरी सुद्धा तुझी मुलगी सगळ्यात आधी माझ्याकडे येते. मी माझ्याकडे हट्ट धरते की काहीतरी खायला दे आणि मी तुला करून खाऊ घालते, तुझ्यासारखं नाहीये. तू तुझ्या मुलीला कधीही आईचं प्रेम देऊ शकली नाही, त्यामुळे ती माझ्याकडे आईच्या प्रेमासाठी येते. हे ऐकून काकूला खूप राग येतो आणि ती बदला घ्यायचं ठरवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राया आणि त्याची माणसं एका बाईला किडनॅप करण्यासाठी वेषांतर करणार, परंतु मंजिरी तेथे येईल आणि ती रायाला ओळखेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येड.